राज्यभरात झपाट्यानं विस्तारत असलेल्या संवाद लाईव्ह टीव्हीसाठी पूर्ण वेळ प्रतिनिधी नेमणे आहे. शिरूर श्रीगोंदा पारनेरसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, आंबेगाव खेड जुन्नरसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, बारामती इंदापूर दौंडसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, मुळशी मावळ हवेलीसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, पुणे शहर आणि हडपसरसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, पिंपरी चिंचवड भोसरीसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, अहमदनगर शहर आणि नगर दक्षिणसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, औरंगाबाद शहर आणि जिल्ह्यासाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी. वृत्तपत्र क्षेत्रातील अथवा कोणत्याही माध्यमातील किमान दोन वर्षांचा अनुभव आवश्यक. स्वतःचा कॅमेरा आणि दुचाकी असावी. आपल्या भागातील राजकीय, सामाजिक आणि परिसराचं संपूर्ण ज्ञान आवश्यक. इच्छुकांनी आपला संपूर्ण biodata Sanvad T V at the rate Gmail dot कॉमवर पाठवावेत आणि मुलाखतीसाठी समक्ष भेटावं. अधिक माहितीसाठी शहाण्णव पासष्ट नऊशे ब्याण्णव नऊशे ब्याण्णव या क्रमांकावर आजच संपर्क करा.
नमस्कार, मी विजया. संवाद लाईव्ह टीव्हीमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. घेऊयात राज्यातील महत्त्वाच्या बातम्यांचा वेगवान आढावा. sanvad superfast. भाजपच्या पाठिंब्याबाबत शिवसेनेचे उपनेते अनिल राठोड यांनी पत्रकार परिषदेत राष्ट्रवादीला चांगलेच धारेवर धरले. त्यास प्रत्युत्तर देत राष्ट्रवादीचे आमदार संग्राम जगताप यांनी शिवसेनेला झोपता उठता बसताना फक्त राष्ट्रवादीचे आमदार संग्राम जगतापच समोर दिसत असल्याचं म्हटलं आहे. तसेच आम्हाला शहाणपणा शिवसेनेने शिकू नये. उपनेते दाखला किंवा I S O प्रमाणपत्र देण्यासाठी कोण लागून गेले, आमच्या पक्षामधील ही बाब आहे, उगाचमध्ये ढवळाढवळ करू नये असा टोला आमदार संग्राम जगताप यांनी शिवसेनेला आयोजित पत्रकार परिषदेत लावला. मल्लेवाडी येथे राहणाऱ्या बाळासाहेब पाटील यांच्या घरावर दरोडा पडला. शुक्रवारी मध्यरात्री आठ जणांच्या टोळीने बाळासाहेब पाटील यांच्या घराचा दरवाजा उघडण्याचा प्रयत्न केला. मात्र पाटील यांनी दरवाजा न उघडल्याने खिडक्यांच्या काचा फोडून दरवाजा दगडाने तोडून घरात प्रवेश करीत चोरट्यांनी पाटील कुटुंबियांना मारहाण करून दहशत निर्माण केली. चोरट्यांना प्रतिकार करणारा बाळासाहेब पाटील यांचा मुलगा महावीर पाटील याच्या पायावर चाकूने वार करून त्यास जखमी करण्यात आलं. तसेच चोरट्यांनी चाकू हल्ला करून महिलांच्या गळ्यातील तीन तोळे दागिन्यांसह रोख रकमेवर डल्ला मारला. या घटनेनंतर चोरट्यांच्या शोधात वड्डीत पारधी वस्तीवर गेलेल्या पोलिसांवरही दगडफेक झाली. कराड तालुक्यातील खालकरवाडी येथील पट्टी नावाच्या शिवारात बिबट्याचा बछडा विहिरीमध्ये आढळून आला. वाटेकरी पांडुरंग गाडे हे विहिरीवर गेले असता त्यांना विहिरीत बिबट्याचा बछडा पडलेला निदर्शनास आला. त्यांनी तातडीने नागरिकांना कल्पना दिली. नागरिकांनी तातडीने वन खात्याच्या अधिकाऱ्यांशी संपर्क साधला. त्यानंतर वन अधिकारी व कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी या बिबट्याला विहिरीबाहेर सुखरूप काढले आणि बिबट्याच्या बछड्याचा जीव बचावला. पिंपरी येथे विक्रीसाठी आणलेले चार लाख रुपये किमतीचे मांडूळ गुन्हे शाखेच्या युनिट एकच्या पथकाने जप्त केले. ही कारवाई गुरुवारी पुणे नाशिक रस्त्यावर मोशी येथे करण्यात आली. पोलिसांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे युनिट एकचे पथक काजळे पेट्रोल पंपाजवळ सापळा लावून थांबले आणि त्यानुसार बनावट ग्राहक पाठवून मांडूळ तस्करी करणाऱ्या दोघांना अटक केली. त्यांच्याकडून छत्तीस इंच लांबीचे, सहा इंच गोलाईचे व अडीच किलो वजनाचे मांडूळ ताब्यात घेतले.
हिंगणीतून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. गाईचे मलमूत्र साठवण्यासाठी केलेल्या बारा फूट खोल टाकीत बाप लेकाचा मृत्यू झाला. मलमूत्र बाहेर येत नसल्या कारणाने मुलगा अजित विष्णू वाखारे हा टाकीत उतरला. मात्र बराच वेळ झाला तरीही अजित बाहेर न आल्याने वडील विष्णू पोपट वाखारे हेही टाकीत उतरले आणि दोघेही वर येईनात म्हणून कुटुंबीय पाहायला गेले असता दोघेही अत्यावस्थेत मिळाले. त्यांना धारीवार रुग्णालयात हलवण्यात आले, मात्र तोपर्यंत त्यांचा मृत्यू झाला होता. कुपवाड शहर प्रभाग समितीचे सहाय्यक आयुक्त गौतम भिसे हे अतिक्रमणांची पाहणी करण्यासाठी गेले असता त्यांना बेदम मारहाण करण्यात आली. पुष्पा चंद्रकांत बागेवाडी यांच्या मालकीची शहरातील रामकृष्ण नगर भागात मिळकत आहे. या मिळकतीवर काहींनी अतिक्रमण केले असल्याची तक्रार त्यांनी उपायुक्त मौसमी बर्डे यांच्याकडे केली होती. बर्डे यांच्या आदेशानुसार सहाय्यक आयुक्त भिसे व त्यांच्यासोबत काही अधिकारी अतिक्रमण पाहण्यासाठी गेले, त्यावेळी त्यांच्यावर तलवारीने हल्ला करण्यात आला. या प्रकरणी पोलिसांनी रणजित महादेव माहिमकर व विद्या महादेव माहिमकर या संशयितांना अटक केली आहे. अष्टविनायक तीर्थक्षेत्र रांजणगाव गणपती येथे भाविकांनी देवासमोर अर्पण केलेली पूर्ण मिळकत पुजाऱ्याची असल्याचा दावा कुलकर्णी यांनी केला होता. याबाबत पुणे जिल्हा न्यायालयात कुलकर्णी यांनी अपील केली होती. त्याबाबत न्यायालयाने भाविकांनी देवासमोर अर्पण केलेल्या पैशामध्ये कोणत्याही खासगी व्यक्तीला हक्क सांगता येणार नाही. देवापुढील थाळी अथवा गुप्तदान पेटीतील उत्पन्न हे मंदिराच्या ट्रस्टची मिळकत आहे, असा महत्त्वपूर्ण निकाल जिल्हा न्यायाधीश विकास कुलकर्णी यांनी दिला. या उत्पन्नाचा विनियोग देवस्थान आणि भाविकांना सुविधा उपलब्ध करून देण्यास ट्रस्टचे विश्वस्त जबाबदार आहेत, असेही निकालात सांगण्यात आले आहे. नवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा sanvad live TV. धन्यवाद.
Sanvad live TV, आपला विश्वास, आपलं चॅनल.